गाणं आधी लिहायचं आणि नंतर त्याला संगीत द्यायचं, ही खरं म्हणजे योग्य पद्धत आहे. पण कधी कधी काही वेगळे प्रयोग करण्याची इच्छा काही संगीतकारांना होते. धाकटी बहीण या चित्रपटासाठी संगीतकार sudhir phadake यांनी असाच एक वेगळा प्रयोग करण्याचं ठरवलं. त्यांनी जगदीश खेबुडकरांना सांगितलं की या चित्रपटाची सगळी गाणी तुम्हाला चालींवरून लिहावी लागतील. खेबुडकरांनी हे मान्य केलं आणि जे दिग्दर्शक होते त्यांच्याकडून त्यांनी कथेचं सूत्र ऐकून घेतलं. कथेचं सूत्र असं होतं की नायक हा गुन्हेगार असतो, त्याला सुधारण्याचा विडा नायिका उचलते, त्या ती यशस्वी होते आणि मग आनंदाच्या भरात रानावनात भटकत नायकासोबत तिला जे गीत म्हणायचं असतं ते गाणं जगदीश खेबुडकरांना लिहायचं होतं. आणि मग बाबूजींनी खेबुडकरांना चाल ऐकून दाखवली, शब्द नव्हते. बाबूजींनी ही चाल डड्डाची बाराखडी घेऊन त्यांना ऐकवली आणि पुढे खेबुडकरांना त्यांनी सांगितलं की पहिल्या ओळीतला पहिला शब्द हा दोन अक्षरांचा असला पाहिजे, दुसरा शब्द हा तीन अक्षरांचा असला पाहिजे. दोन तीन दोन तीन चार दोन दोन चार. शब्दांची कवायत सुरू झाली. तेवढ्यात जे कॅमेरामन होते ते आले. त्यांनी खेबुडकरांना सांगितलं की खेबुडकर, हे गाणं आम्ही आउटडोअरला शूट करणार आहोत, निसर्गरम्य वातावरणामध्ये. तेव्हा निसर्गातले जे काही सुंदर घटक आहेत, फुलं, कळ्या, दवबिंदू, डोंगर, दऱ्या, जे काही आहे ते तुमच्या काव्यामध्ये भरा. दिग्दर्शक म्हणाले, खेबुडकर, तुम्ही आजपर्यंत अनेक प्रेमगीतं लिहिलीत, परंतु हे गीत ऐकताना प्रेक्षक कसे धुंद झाले पाहिजेत. तो धुंद शब्द त्यांच्या कानी बसला आणि मग जगदीश खेबुडकरांकडून धाकटी बहीण या चित्रपटासाठी जे गाणं लिहिलं गेलं तेच हे गाणं.
धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना शब्दरूप आले मुक्या भावनांना. धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना शब्दरूप आले मुक्या भावनांना. धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना. तुझ्या जीवनी नीतीची जाग आली, माळ रानिया प्रीतीची बाग झाली. सुटे आज माझ्या सुखाचा शब्दरूप आले मुक्या भावनांना, धुंदी कळांना, धुंदी फुलांना.
हम्म, हम्म.
हो हो.
तुझा शब्द की थेंब हा अमृताचा, तुझा स्पर्श की हात हा चांदण्याचा, उगा लाजण्याचा किती हा बहाणा, शब्दरूप आले मुक्या भावनांना, धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना.
पान जागे फूल जागे, भावनयनी जागला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला.
चांदण्याचा गंध आला पौर्णिमेच्या रात्रीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला.
स्पर्श हा रेशमी हा शहारा बोलतो, सूर हा ताल हा जीव वेडा डोलतो, रात राणीचा फुलांचा देह माझा चुंबिला. चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला.
लाजरा बावरा हा मुखाचा चंद्रमा, अंग का चोरीसी दो जीवांच्या संगमा. आज प्रीतीने सुखाचा मार्ग माझा शिंपिला. चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला.